हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तीन दिवस झाले, म्हणजे मागचे दोन दिवस तर मी ब्लॉग अपलोडच नाही केले, कारण मनूची तब्येत खराब आहे, सर्दी खोकला सेम त्यांचं पण तसंच आहे आणि मला थ्रोट इन्फेक्शन झाले आणि तोंड पण आले, त्यामुळे पूर्ण लाल झाले तोंडातमधून, खाण्याचे हाल चाललेत आणि सगळ्याच गोष्टी त्याच्यामुळे. कारण कसं ना, आपल्याला तिखट खायची सवय असते आणि मग त्यामुळे ते तिखट नाही खाल्लं की पोट पण नाही भरत. सो हे असं काहीसं होतंय. आज जरा ओके वाटतंय, म्हणजे त्या दोघांचंही, मनूला तर औषधं चालूच आहेत आणि मग निवांत रुटीन चाललेलं. आज संडे तर असं, आणि बाराच्या आसपास आम्ही नाश्ता केला. आता दीड वाजले, माझा अजून स्वयंपाक बनवायचा बाकी आहे. आज एक स्पेशल गोष्ट बनवायची म्हणून म्हणलं चला थोडंसं निवांत बनवूयात आणि सोबतच तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर जबरदस्तीने खाऊ घालणं खाऊ घालणं चाललेलं दिसते, त्याच्यामुळं असं चाललंय. तर काय म्हणत होते मी, हां, आज मला शिपी आमटी बनवायची आहे. दीदींकडे जी बनवली होती ना ती सगळ्यांना खूप आवडली, प्यायला तर खूप मस्त लागते. जे कोणी कर्जत साईडचे आहेत ना त्यांना शिपी आमटी नक्कीच माहीत असेल, पण मी पहिल्यांदा बनवते. म्हणलं चला बनवते तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू, कारण त्याचा मसाला मी घेऊन आलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, बऱ्याच दिवसापासून तो मसाला आणलाय मी दीदींकडनं, पण नाना असताना बनवायची होती. मग आता नाना आलेत तर म्हणलं चला बनवूयात, कारण ह्या दोघांनाही असं रस्स्याचं हे एकदम खायला आवडतं, त्याच्यामुळे मला तेवढं काही खायला जमणार नाही आहे, कारण मला <laughs> एक तर डॉक्टरांनी तेलकट वगैरे हे नाही खायला सांगितले आणि मसाल्याचं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी इच्छा जरी झाली तर मी ते खाऊ नाही शकणार आहे, कारण मला एवढं तोंड आलेलं आहे त्याच्यामुळे. सो चला स्वयंपाक बनवायला घेते आणि बाकी काय काय होते हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
लगेच लगेच वापस.
हम्म, पाऊस चालू आहे ना.
हा का? अच्छा.
पावसात भिजायचं म्हणती लगेच.
होय, पावसात भिजायचं होतं.
अलीकडं आली, झोपीलाच आली पण.
मग झोपायचंय तुला? झोपायचंय?
आई आई करायला लागली.
मनूची तब्येत खराब आहे तर तिला काही बाहेर थांबायचंच नाही आहे, म्हणून मग ती आली एक दोन पाच मिनिटच बाहेर थांबली नानासोबत आणि लगेच आली. आणि त्या दिवशी ना नानांनी जी मूर्ती आणली होती ना ती बघा ठेवल्याच्या नंतर अजून देवघर छान दिसतंय. लाईट वगैरे बंद केलेलं आहे तिथला, तर पण छान दिसायला ती मूर्तीमध्ये ठेवल्यामुळे. आणि एकदम छोटूशी अशी, जसं म्हणतात ना सहा इंचापेक्षा जास्त मूर्ती नसावी तर तशी नाही आहे, त्याच्यामुळे ते एकदम व्यवस्थित बसलेली आहे आणि देवघरामध्ये पण ती एकदम छान दिसतीये. तर ती ठेवली मग तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना मनूसाठीची मॅट्रेस आलेली, मी तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं की मला ती अनबॉक्स करायची आहे. मागेच नाना होते तेव्हा करू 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 म्हणजे असं पार्सल काहीतरी आल्यानंतर ते दम नाही निघत, पण ह्या मॅट्रेसमध्ये आम्ही खूपच जास्त टाईम घेतलेला असं म्हणू शकता आणि खूप वेळ लागला ते हे करायला, अनबॉक्स करायलाच. तर तशीच ठेवली होती ती. नाना गेले, मग आता म्हणलं आलेत नाना तर आपण ती हे करूयात, अनबॉक्स करूयात आणि बेडवरती टाकूयात. कारण मागे पण ना जेव्हा डिलिव्हरीच्या टायमिंगला मी एक दाखवली होती तुम्हाला की इमाची मॅट्रेस ऑर्डर केली होती, कारण माझी पाठदुखी वगैरे खूप होत होता ते तेव्हा त्रास, आणि त्यानं ना आम्हाला खूप छान म्हणजे फरक पडला. त्याच्यामुळे मग मी विचार केला की चला ह्या छोट्या बेडसाठी पण जो सिंगल बेड आहे ना आमचा, तर तिथे पण एखाद्या चांगल्या मॅट्रेसवर इन्व्हेस्ट करू. कारण आता काय होतं ना, मनू तर तिथे आत्ता झोपत नाही, पण जसं जसं आपलं एज वाढतं ना तसं तसं मग ते बाकी पाठीचे हे ते त्रास पण होतात. तर मग नानाच तिथे झोपतात, तर मग त्याच्यामुळे म्हणलं की तिथे पण एखाद्या चांगल्या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. सो म्हणून यावेळी पण मी इमाचीच ऑर्डर केली आहे. आता कशी आहे काय हे पण दाखवते तुम्हाला.
खरं तर ना ही इमाची मॅट्रेस मी गेल्या दीड वर्षापासून वापरते, त्याच्यामुळे मी त्याचा रिव्ह्यू देऊ शकते. पण यावेळी मी थोडीशी वेगळी घेतली आहे, म्हणजे मी इमाची वेव टू मॅट्रेस निवडली यावेळी. आणि याच्यासोबत ना एक छोटंसं कटर येतं, जेणेकरून आपल्याला मॅट्रेस कट करायला म्हणजे त्याचं जे वरचं कवर आहे तर ते कट करायला इझी जातं आणि मॅट्रेसला अजिबात इजा पोहोचत नाही किंवा ती फाटण्याची शक्यता नसते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा याच्यातला एअर बाहेर येतो ना तेव्हा काही तासांमध्येच मॅट्रेस एकदम त्याचा प्रॉपर शेप घेते. थोडासा आपल्याला वेट करावा लागतो. आता ही जी मॅट्रेस आहे त्याच्यामध्ये नॅनो स्प्रिंग असल्यामुळं कंबर किंवा पाठीला छान आधार मिळतो आणि परिणामी आपलं जे काही दुखणं आहे तर ते सुद्धा कमी होतं, जे मी मागच्या दीड वर्षामध्ये अनुभवतीये. आणि याच्या सॉफ्ट कव्हरमुळे ना कम्फर्टेबल तर वाटतंच, सोबतच घरात जर लहान बाळ असेल तर हे कव्हर खराब झालं तर आपण ते वॉशसुद्धा करू शकतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ना याच्यामधल्या डायमंड डिग्री कुलिंगमुळे हे रात्रभर खूप छान असं थंड ठेवतं, अजिबात आपल्याला हीट जाणवत नाही आणि त्यामुळे ना खूप छान झोप लागते. एरोफ्लेक्स प्रो स्प्रिंग सिस्टीममुळे ना ही प्रॉपर बाउन्स होते, म्हणजे आता मनू उड्या मारते किंवा एखादं वेट जर याच्यावरती जास्त पडले तर तिथे तुम्हाला दबल्यासारखं वाटतं, पण जो वेळेनुसार गादीवरती खड्डा पडतो ना तसा अजिबात होत नाही. कालांतराने ती बरोबर त्याच्या शेपवरती सुद्धा येते, म्हणजे आपण जेव्हा त्यातून उठतो तर लगेच ती प्रॉपर शेपसुद्धा घेते.
तर मॅट्रेस अनबॉक्स केली आहे आणि मनूला तर ती खूप आवडली आहे, म्हणजे अगोदरची पण आमची आहे ना तर त्याच्यावरती एवढ्या उड्या मारते आणि आता सेम तिला इकडे पण तीच मॅट्रेस झालेली आहे. ही साधारण आम्ही दहा इंचची मागवली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना या मॅट्रेसवरती आपण नो कॉस्ट ई एम आयसुद्धा करू शकतो, सो आपल्या बजेटमध्ये सुद्धा होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकी जे मॅट्रेस आहेत ना मॅट्रेसचे ब्रँड, तर ते साधारण दहा वर्षाची वॉरंटी देतात, त्याची पंधरा वर्षाची वॉरंटी आहे. म्हणजे काय होतं ना, आपण जेव्हा पण म्हणजे एखाद्याची तब्येत असेल किंवा वेट जास्त असेल त्याच्यावरती बसलं तर ते आपल्याला दबल्यासारखी वाटते, पण कालांतराने ती अशी खड्डा पडत नाही जसं नॉर्मल मॅट्रेसला पडतो ना तसा. सो नंतर ती प्रॉपर शेप त्याचा घेते असं होतं. आणि आपण ही ऑर्डर केली आणि आपल्याला जर सपोज नाही आवडली तर शंभर डे डेचं ट्रायलसुद्धा आहे, म्हणजे तुम्ही शंभर दिवसानंतर ना ही रिटर्नसुद्धा करू शकता आणि आपले सगळे पैसे एकदम आरामात रिफंडसुद्धा होतात, असं काही टेन्शन नाही आहे. सो जेन्युअनली सांगते, मॅट्रेस खरंच चांगली, तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझा भक्ती पंचावन्न हा कोड यूज करू शकता आणि पंधरा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंटसुद्धा मिळवू शकता. आता <laughs> ऑलरेडी उशीर झालेला आहे, सो आता मी पटकन शिपी आमटीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि व्लॉग कंटिन्यू करते.
तर शिपी आमटीसाठी ना सुरुवातीला इथे मी एक वाटी मसुराची डाळ घेते. साधारण ही तीन ते चार चमचे असेल, खूप छोटी वाटी आहे. एक चमचा तुरीची डाळ, एक चमचा मुगाची डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ. हे असं सगळं ना थोडीशी हळद आणि मीठ टाकून कुकरमध्ये लावायचं आहे. आता कुकर जोपर्यंत होते तीन चार शिट्ट्या काढायच्या तोपर्यंत मी बाकी मसाल्याची तयारी करते. म्हणजे साधारण टोमॅटो, कांदा आणि खोबरं हे सगळं गॅसवरच मी भाजून घेणार आहे. कधीतरीच आपण असं करतो, त्याच्यामुळं चालतं हेल्थसाठी सुद्धा, एवढं काही नाही. आणि थोडेसे तीळसुद्धा भाजून घेते.
तर मी ना कांदा, टोमॅटो, खोबरं आणि तीळ असं छान भाजून घेतलं गॅसवरच, जसं मी तुम्हाला दाखवलं. आणि खोबरं आणि तीळ सेपरेट काढून घेतलं बघा इथे, म्हणजे ना सगळ्या गोष्टी छान बारीक होतील म्हणून. आणि नंतर जे ओल्या गोष्टी आहेत, हे कांदा, लसूण, टोमॅटो हे तर ते सगळं वेगळं काढून घेते, जेणेकरून ना छान मिश्रण होतं.
टोमॅटो, कांदा.
आणि ह्याच्यानंतर ना मिक्स करून परत पेस्ट बनवून घेते. तर सगळ्यात महत्त्वाचं ना, मी जास्त खडे मसाले हे नाही वापरणार, कारण हे दीदींना ना एक हा शिपी आमटीचा मसाला दिला होता, याच्यावर शिंपी आमटी आहे, शिंपी शिंपी आमटी, हां काय तेच माहीत नाही आहे, पण शिपी आमटीच ऐकलं मी पण.
काय? आता आपल्याला नेमकं काय म्हणतात ते माहित नाही.
तर त्याच्यावरती हे स्टार उत्सवचा एक मसाला आहे.
हम्म.
आता ह्याचा काही कुठलाही घेतला तर चालतो, तसा आपल्या आपल्या भागात जो मिळतो तसा, पण हां सेमच मिश्रण असणार आहे.
सेमच मिक्स असणार आहे सगळं.
याच्यावरती पण रेसिपी दिलेली आहे, पण याच्यावरती फक्त मुगाची डाळ घ्यायची असं सांगितलं मला दीदींनी. सांगितलं की तुम्ही मसुराची डाळ जास्त घ्या आणि बाकी डाळी असं एक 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 चमचा घेतला तरी पण चालतं.
जास्त फ्लेवर येतो चांगला.
हां छान फ्लेवर येतो आणि प्यायला ना आमटी एकदम मस्त लागते. म्हणजे आज मला असं वाईट वाटतं की मी ते पिऊ नाही शकणार आहे, तरी पण मी मला सेपरेट थोडीशी बनवते म्हटलं आणि पिते ती, कारण दीदींकडे खाल्लेली मस्त लागत होती.
हम्म.
सो असं वेगवेगळं मिश्रण काढून घेते आणि आता फोडणी देते.
आता एका बाजूला ना वाटण तयार आहे, दुसऱ्या बाजूला म्हणलं चला फोडणीची तयारी करते. तेलामध्ये जिरे आणि मोहरी छान तडतडून घेतले आणि थोडासा तेजपत्ता टाकलेला आहे. आता तेल नेहमीपेक्षा क्वांटिटीने थोडंसं जास्त घेतलं आहे, बाकी खोबऱ्याने सुद्धा छान तरी येते. आणि त्याच्यानंतर जे वाटण बनवलं होतं ते तेलामध्ये घालते. याच्यामध्येच तुम्ही बाकी मसालेसुद्धा ॲड करू शकता, पण मी हे सुरुवातीला छान परतून घेणार आणि त्याच्यानंतर मग मसाला ॲड करणार आहे. आणि या वाटणाला ना गॅसवरती म्हणजे गॅसवरती कांदा बाकी सगळ्या गोष्टी भाजल्यामुळे वाटणाला सुद्धा रंग एकदम छान येतो. आणि जेव्हा कधी आपण ह्या अशा कधीतरी भाज्या करतो ना तर तेव्हा अशा काळ्या मस्त मसाल्याच्या भाज्या खायला छान वाटतात. एरवी आपण लाल हे तर खातच असतो, म्हणून मुद्दाम गॅसवरती ह्या सगळ्या गोष्टी भाजून घ्यायच्या.
तर आत्ता ना शिपी आमटी बनवणं चाललेलं, म्हणजे यांचं असं होतं की तू चपात्या करून घे, मी ती काय असे हलवायचं ते तेल सुटेपर्यंत, तर छान हलवून घेतो. आणि त्याच्यामध्येच असा एक ट्विस्ट आला की आमचा गॅसच संपला. <laughs> म्हणजे नॉर्मली आम्हाला दोन अडीच महिने असा निवांत गॅस जातो आणि यावेळी आमचा दीड महिन्यातच गॅस संपलेला, कारण मागे पाहुणे हे चालू होते सगळे. आणि आता आमचा कंटिन्यू असं डेली दोन टाईम स्वयंपाक बनतोच, नाही तर मागे मागे काय व्हायचं ना, कधी बाहेरचं खाण्यात यायचं किंवा कधी फक्त खिचडीच बनायची. तर आता असं होतं की नाही, चपाती, भाजी, भात हे सगळ्या गोष्टी प्रॉपर बनत आहेत, त्याच्यामुळे पण कदाचित लवकर संपला असेल. आणि पाहुण्यांचं पण येणं जाणं हे होतं पूजेच्या वेळी, त्याच्यामुळं पण. तर आता किती तीन वाजले असतील, अडीच.
अडीच तीन झालेत आणि आता भूक लागली म्हणून काय खातोय बघा, चिप्स खातोय. मला थ्रोट इन्फेक्शन आहे, सर्दी खोकला त्यांना आहे. आज मला परत शिंका येत आहेत, म्हणजे थ्रोट इन्फेक्शन हे बरं वाटतं नाही ते इथे मला काल असं सूज आल्यासारखं जाणवत होतं आणि असं कर करताना त्रास होत होता, अक्षरशः चावताना पण असं इथे दुखत होतं. पण आज ते बरं वाटतंय आणि आता मी हे हे करते.
गोळ्या खाल्ल्या म्हणून तरी वाटतं.
हां, गोळ्या खाल्ल्यामुळे बरोबर. नाही तर कालपासून मला इतके टोमणे ऐकावं लागत होते की खाल्ल्या का गोळ्या, खाल्ल्या का गोळ्या, मला माहिती आहे तू काय खातच नसते, असं तसं तसं चाललेलं.
<laughs>
एवढा का सिरियस चेहरा केला? भूक लागली आहे का?
लय भूक लागली.
त्यात शिपी आमटी म्हणल्यावर त्यांना जास्त भूक लागली असेल असं वाटतं.
बरं, मी <clears throat> Non-veg घेऊन आलो.
हो. <laughs> हा, आता आमचं ते पूजेचा सव्वा महिना काही खायचं नव्हतं नॉनव्हेज वगैरे, त्याच्यामुळे घरी काही नॉनव्हेज पण नव्हतं आणलं, पण आता ते खाऊ शकतात. सो आता बघूयात एक दोन एक दोन दिवसांनी बनवूयात असं.
मी आता शक्यतो घरी आणणार अं, नव्हतो.
Thank you. <laughs> नाही आणलं तर मला एकदम बरं वाटेल.
हा ना.
<laughs> चालेल, चला आता आम्ही सिलेंडर केले ऑर्डर, बघूयात आता कसं. आधी असं कधीच होत नाही पण आपल्याकडं, म्हणजे एकाच भरलेलं, पण ॲड्रेस चेंज केल्यामुळे ना.
त्यावेळेस ॲड्रेस चेंज केला नाही ना? केलाच नाही आणखी ॲड्रेस.
हां, आमचे मीटर बसवायचे राहिलेले, आता काल काल बसवले का मीटर?
हम्म. झालं आपल्या नावावर आता मस्त.
हां हां, आता ते मीटर बसवले.
मीटर बसवले, ओसी आली, पार्ट ओसी. तर एकंदरीत आपण लिगली राहू शकतो आता.
त्याच तर ते सगळं झाल्यामुळे आता आम्ही इथे ॲड्रेस प्रूफ वगैरे सगळ्या गोष्टी देऊ शकतो आणि मग आता गॅस इथे बोलू शकतो. सो आत्ता आम्ही केल्या ऑर्डर, बघूयात आता कधी येतं, त्याचीच वाट बघतोय. त्याच्यानंतर मग मी राहिलेली रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. <laughs>
मला वाटतं आता संध्याकाळीच खावी शिपी आमटी.
आत्ता मस्त पोटभर खा, संध्याकाळी मी असं काहीतरी लाईट लाईट बनवेल, म्हणजे
हम्म, तसं करूयात.
मलाही सोपं.
आता गॅस आला की पहिले मी वाटण सगळं तेलामध्ये छान परतून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं हळद, थोडंसं तिखट म्हणजे एक ते दीड चमचा आणि त्याच्यानंतर एक चमचा काळा मसाला टाकला आहे. ते सुद्धा घालण्याची काही गरज नाही आहे, पण एक वेगळी टेस्ट येते म्हणून मग घातला. त्याच्यानंतर शिपी आमटीचा मसाला घालते. हा दोन लिटरसाठी हा पूर्ण मसाला टाकायचा आहे, तर साधारण एक लिटरपेक्षा मी जास्तच आमटी बनवणार आहे, पण मी अर्धा जो मसाला यातला तर तो घातलेला आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा, थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्यानं छान शिजवून घ्यायचा, कारण तेलामध्ये आपण टाकला ना तर मसाल्याची क्वांटिटी थोडी जास्त असते, त्यामुळे पूर्णपणे तेलामध्ये तो काही परतत नाही. त्याच्यामुळे पाणी टाकलं आणि मस्त मसाला शिजवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना आता हे भाजी बनवत होते, मग सगळं इथे चालू होतं त्यांचं काही माझं काही मध्ये मध्ये. ह्या नादामध्ये ना जे मी डाळींचं मिश्रण टाकलं होतं किंवा डाळ शिजवलेली टाकली ना तर तो शॉट तेवढा राहून गेला. डाळ टाकली, त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि पाणी थोडंसं कोमट करून टाकते जेणेकरून तरी छान येते. सो ही ट्रिक मी बऱ्याच ठिकाणी पाहिली आहे. सो म्हटलं की चला तीच आपण यूज करूयात, म्हणून डाळी टाकल्याच्या नंतर ना इथे कोमट पाणी मी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर उकळी येईपर्यंत मस्त आमटी मी इथे शिजवून घेणार आहे.
कॅमेरामागची मेहनत खरी ह्या माणसाची आहे. मस्त अशी आमटी बनवलेली आहे, सगळी बेसिक तयारी मी करून दिलेली, हलवण्याचं काम ह्यांनी केलेलं. हां, आता टेस्ट करून सांगा दीदींसारखी झाली आहे की नाही.
कारण प्यायला इतकी मस्त लागते ना ही आमटी. पण ही मी फर्स्ट टाईम दिदींकडेच नाही, या अगोदर पिलेली आहे तशी, माईच्या लग्नाला गेले होते तेव्हा बनवलेली. रिअल सांगा, उगाच मला चढू नका.
मस्त झाले.
पण
आणखीन थोडीशी तिखट पाहिजे होती, म्हणजे झण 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 झाली.
त्या मसाल्यावरती काय लिहिले, काही टाकायचंच नाही, फक्त तो मसाला टाकायचा. तरी पण मी दीड चमचा तिखट टाकले.
हो का?
मला असं वाटलं की खूप तिखट होईल म्हणून.
पण हे आपण एक लिटरपेक्षा मला वाटतं थोडीशी जास्त केली आहे.
जास्त, हो, एक लिटरपेक्षा जास्तच आहे. कारण म्हटलं संध्याकाळी मी थोडंसं मोजक्यात आवरणार आहे, त्याच्यामुळे आमटी मी एक्स्ट्रा बनवून ठेवली आहे. आणि छान पण लागते शिळी झाल्याच्या नंतर पण मस्त. सो उकळली तरी आली ना छान, अजून मस्त लागेल. जेवण झालंय सगळं आवरता आवरता, अजून थोडंफार बाकीच आहे तरी भांडे वगैरे. पण इतकी छान झाली होती ना आमटी. म्हणजे पहिल्यांदा त्यांचं असं चाललं होतं की गोड झाली आहे, गोड झाली आहे, पण नंतर जेव्हा त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि ती टेस्ट केली ना, अप्रतिम झालेली. म्हणजे माझं तर तोंड आलं आहे तरीसुद्धा मी ती खाल्लेली आहे आणि अशी पिली आहे असं म्हणू शकता. आणि खरंच ती प्यायला खूपच मस्त लागते. सो तुम्हाला जर असं कुठे मसाला मिळाला ना तो शिपी आमटीचा, तर नक्की एकदा घेऊन बघा. मला असं वाटलं होतं की बापरे एवढ्या क्वांटिटीमध्ये मसाला टाकायचा म्हणजे खूपच जास्त असं झणझणीत वगैरे हे अशा टाईपमध्ये होईल, पण नाही, ते नॉर्मल एकदम. फक्त आपल्याला काळा तिखट किंवा मग आपला लाल मसाला टाकायचा की नाही हे आपल्यावरती डिपेंड आहे. मी थोडासा टाकला होता चवीसाठी, कारण आमच्याकडे असं एकदम झणझणीत लागतं म्हणून. पण शिपी आमटी असम लागते, बाकी सगळ्यांना पण आवडली. मी एक्स्ट्रा करून ठेवली आहे कारण संध्याकाळी पण होईल म्हणून. फक्त संध्याकाळी परत त्याला थोडी फोडणी दिली, पाणी टाकलं की झालं, असं आहे. सो चला आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. शिपी आमटीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा जर तुम्हाला मसाला मिळाला तर, कारण सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट त्या भाजीमध्ये मला असं वाटतं की तो मसालाच आहे, त्याने एक वेगळीच टेस्ट येते. बाकी उद्या नवमी आहे तर आईंची ती सवाशिनी जेवू घालायची असते, तर ते मला उद्याचं करायचं आहे. सो थोडीफार मी ती तयारी आता करते आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चलो बाय.